धर, अरे हान याला, पळ. गेलं बघ, गेलं बघ. ओय, हान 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 हान, धर धर धर, हान हान. अरे अरे, गेलं गेलं गेलं. धर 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 धर, गेलं गेलं, धर धर.
अक्षय, ए अक्षय, अरे बस कर की, बारा वाजले अजून खेळतोस भाड्या.
ओ. हा हा हा, बंद करूया.
झोप झोप आता झोप.
यासने आता सकाळीच दाखवतो. झोपतो, आई वरडायला लागली.
आईला, मी एकटाच झसमाडो इथं पडलो. आमचं गडी कुठे गेलेत?
आला का सोमत्या?
अरे काय अरे पॅराशूट मध्ये अडकून बसलाय
पॅराशूट काढ केला का जेव गोट मारलाय? पॅराशूट काढ केला का जेव गोट मारलाय?
कसलं पॅराशूट? ए, चला चला, लुटका लुट करूया, पळा.
चला चला चला, पॅराशूट बांधून घेतो, परत लागल.
कशाचं लुटतो? निम्म लुटला. आईला, पॅराशूटचा घोटाळा झाला वाटतं. जाऊन दे पॅराशूट गेलं तर, आता मी जातो लुटालुटी करायला.
आईला कुलूप आहे वाटतं. हे उघड आहे का? कोण गेलंय का? हे काय? टोपी गावली नंबर आणि काय गावचे का? बंदूक. काय आहे? कपाळ. हेल्मेट या गावात गॉगल त्या गावात का? ऐक, नाईट विजन. ऐक, आता पडून आहे, रात्रीचं सुद्धा सुट्टी नाही. आता दाखवतो साहित्य मेले. Winner winner chicken dinner. कोण आहे काही? नाही कोण. बघतो मी काय काय धावतय.
गुप्ती चाकू घावला, घपसून मारतो.
अरे,
दोन दोन बॅडमिंटन.
ही चांगलं नाही, ही चांगलं आहे.
हेल्मेट लेवल पाच. उलट बसलं काय?
शॉटगन, डिस्कॅव, एनर्जी ड्रिंक. वर काय गावलं नाही थांबा. हा, इथं काय आहे का बघतो. हा, शर्ट गावला. हा, लेवल टू चं हेल्मेट. थांबा जरा, घेतो. ही काय पॅन, लेवल टू ची बॅग. चला, आता सगळे घावले. Winner winner chicken dinner.
आत कोण आहे का बघतो. नाही कोण, इथं चोरी करूया. कुठं काय गावतंय का नाही. हा हेल्मेट, हेल्मेट घेतो म्हणजे कसं होईल, गोळी बिळी लागायला नको. कोयता, आता कोयता घेतो म्हणजे सपा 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 भुसक. हा हा ही काय एनर्जी ड्रिंक, जिथं एनर्जी कमी पडेल तिथं घ्यायची, म्हणजे एनर्जी पॉवर येत्या. हा ही कसली बॅग पाहिजे, बॅग राहू दे बॅग, या पिशवीतच काम चालू होया. चिलखत, जर्किंग पाहिजे, चिलखत पाहिजे शत्रूशी संरक्षण करण्यासाठी. आता सगळं साहित्य घावलंय, कोंबडी मीच करणार. इनर इनर चिकन डिनर.
असं करतो, ही गाडी इथंच लावतो आणि लपून बसतो. म्हणजे गाडी न्यायला कोणतरी आलं की तिला गोळीच्या टिपऱ्यातच पाडतो. आयला अजून कोण आलेलं नाही. काय खासखुस कोणाची अजिबात दिसेना झाल्या. सगळी उलाटलीत बहुतेक. गाडी न्यायला कोणतरी येऊन देत, एका गोळीच्या टिपऱ्यातच उडी होतो.
आईला चालून फार कटाळा आला या. आता गाडीचा प्रवास करतो, गाडी बसून जातो मी आता. टट्याव, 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 टट्याव. आ, शत्रू शत्रू आपल्यावर घातपात करण्याच्या आधी ह्या कोयत्यानं त्यालाच मारून टाकतो.
अजून कोण आलेलं नाही. ह्या गवतात राहून राहून अंग बी गांजलाय लागलंय पाक. कोण येतंय का नाही? डोळे बी पांढरे झालीत पाक.
त्यापेक्षा चांगलं साहित्य ह्याच्याकडं आहे, घेतो मी. एटी फोर्टी सेवन ट्यू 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 बूट बॅग. बस, चला आता जाऊया युद्धाला. इथं घर दिसती ती, आता इथं शिकार आपल्याला येईल. इथं लपून बसूया, टिपीला देऊया.
ए, शत्रूला मारायचं माझ्याकडे ट्रेनिंग घ्या. चला, सुट्टी द्यायची नाही.
थांब आता जाऊच, रातीला बार काढू.
सुट्ट्या सुट्ट्या, ट्रॅक्टर आहे.
हम्म
चल चला, सगळ्यासनी गाड्या, चला पळा.
जय पबजी, जय पबजी. तो इथं गाडी आहे, तो इथं असणार आहे. त्याचा खिमा पाडून लपून बसा.
लपा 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 लपा. त्या अरे शत्रूची पावलं दिसती ती, टाकूया का बॉम्ब?
हा हा अरे नाही नाही, एकटाच दिसतोय. घुलसून मारूया त्याला, घुलसून. थांब जरा
हा, रिलोड रिलोड कर, रिलोड कर.
किल्या,
चला मग लवकर, चांगल्या कामाला वेळ का, चला.
धर धर.
मायला आदमी एक, दुश्मन पाच सात. ती बी बंदूक गोळी अर्धी, ती बी डोकं दुखीची. काहीतरी करून त्याचा दुश्मनचा हल्ला केला पाहिजे. मी आता स्मोक टाकतो.
अरे काय म्हणलं?
आईला स्मोक टाकलाय, कोणतर पळून निघाले.
धर धर, मारूया मारूया, थांब थांब
थांब जरा, दिसना दुरात ना.
धर धर. अरे ओ ती गेलं बघ, ओ ती लपलाय बघ डोंगरा माग.
सायकल येऊन गेलाय बघ कोणता सायकल येऊन नाही. धर त्याला, ए हाण त्याला, हाण.
धर धर. हाण हाण, अरे हाण दे मला, गेलं बघ गेलं बघ.
सायकल येऊन गेलाय.
हाण हाण हाण.
आपल्याला फायरिंग केलं पाहिजे. आता बंदुकीचा उपयोग होणार नाही, अणुबॉम्ब टाकला पाहिजे, अणुबॉम्ब.
घ्या बॉम्ब पडला, बॉम्ब पळ.
हेल्प हेल्प सुग्या नाव झालो सुमत्या हे लवकर. अरे हेल्प
चल चल, कुठं झोपले बघ.
कुठे झोपले? मेलो नाव झाला सुग्या इकी लगा.
अक्षा, अरे अक्षा उठ की, अरे उठ उठ.
अरे कुठं आहेस लका? याच नाही सुई नॉक झालो लका, पेटी झाली पाक.
काय झालंय? काय
अरे बॉम्ब टाकला ना नानानं, किती उशीर झाला हाका मारतोय लका.
आला का जागा हो, सपनात जागा हो.
सोपं ना. अरे बॉम्ब टाकला, खरंच बॉम्ब टाकला.
कुठलं काय लगा जागा हो, पबजी बंद होऊन जमाना झाला.
काय सांगतोस? आयला काय पबजी बंद झाल्यापासून स्वप्नच पडायला लागले बघा.
तुझी असा सरळ होणार नाहीस.
हा
चल बाहेर कट्ट्या बसू, तेव्हा सरळ होशील. ये बाहेर.
आंघोळ करून घेतो.
पा खोळात झालायस का त्या पबजीने. चल लवकर.
थांबा, आंघोळ करून घेतो, थांबा.
हम्म, चल आवर.
चल चल.
तर का जाऊन दे अक्षय, दे सोडून विषय. झाली आता पबजी बंद, त्याला काय होतंय?
लगा मला गमना झालंय, अजिबात टाइमपास होईना झालाय लगा.
अरे अक्षय, अशी चीनची किती तर अप्लिकेशन आपल्या भारत सरकारनं बंद करून टाकली ती, मग त्यात काय एवढं नाराज व्हायचं काम आहे?
अक्षा, बघ ती नाना आली ती.
नाना कशाला आली ती?
ओ नाना, या इकडे, या इकडे या.
या नाना.
नाना समजावून सांगल वाईट.
अरे काय झाले बाळानू?
नाना तुम्हीच काय ते सांगा.
अहो नाना, अहो ती पबजी बंद झाल्यामुळे बघा की कसं कोण बसलंय वांगरून.
हा, अरे अक्षय, अरे पबजी काय खेळायचं आहे? अरे तुझ्यात हिंमत आहे, आता देशासाठी काय तर करून दाखव की. व्यायाम कर, भरती हो, मोठा अधिकारी होऊन मग करून दाखव की. अरे देश हितासाठी घेतलेला तो निर्णय आहे पबजी बंद करायचा, आणि आपण तो स्वीकारलाच पाहिजे रे बाळानू.
बरोबर आहे.
बरोबर बरोबर आहे नाना तुमचं,
बरोबर आहे नाना तुमचं. होय नाना, आणि तुम्ही तुम्ही म्हणताय ते सगळं पटलंय मला.
हा हा,
बरोबर आहे,
देशहितासाठी घेतलेला निर्णय आपण स्वीकारलाच पाहिजे.
बरोबर आहे.
स्वीकारलाच पाहिजे.
चालतंय, मी हे डोक्यातनं खेळ काढूनच टाकतो.
आता कसं बोललास बघ.
चला व्यायामाला लागूया.
चला.
हा,
चला चला मग जा.
आमचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा.
शेअर करा.
आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
आणि आमचे व्हिडिओ जर सगळ्यात आधी बघायचे असेल तर इरसाल कार्टी चॅनलच्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा.